नमस्कार, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत जायगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. उद्या होणाऱ्या कुस्ती मैदान जानाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य कुस्ती मैदान होणार आहे. त्या मैदानाची रूपरेषा कशी असणार आहे ते आपण या, या गावच्या ग्रामस्थाकडून जाणून घेऊ.
या ठिकाणी Kusthi Hach Dhyas क्षेत्राचे यूट्यूबचे दीपक पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं जायगाव तालीम संघ यात्रा कमिटी आणि देवस्थान कमिटी जायगाव ग्रामस्थ यांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत आहे. या ठिकाणी साहेब, कुस्ती क्षेत्र सुरू झाल्यापासून आज अखेरपर्यंत ही कुस्ती क्षेत्राचं गाव म्हणून जायगाव हे महाराष्ट्रामध्ये एक मल्लांचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. पूर्वीपासून फार मोठे मल्ल या ठिकाणी झाल्या. सालाबादप्रमाणे आमच्या जानोबा यात्रेनिमित्त यावर्षी एक तरुण पिढीतील होतकरू सर्व तरुण पैलवान यांनी एक तालीम संघ स्थापन केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून, गावकऱ्यांच्या माध्यमातून, यात्रा कमिटीच्या माध्यमातून भव्य दिव्य असं हे मैदान यावर्षी पार पाडलं जाणार आहे. आणि जे हँडवेल छापलेलं आहे ते पाच हजार रुपयाच्या कुस्तीपासूनचं पुढं आहे. साधारणतः हँडवेलवरती आमच्या तेवीस ते पंचवीस कुस्त्या आहेत. त्या कुस्त्या काही दात्यांनी दिलेल्या आहेत. त्या दात्यांचं सर्वांचंच या ठिकाणी आमच्या तालीम संघाच्या वतीनं मनपूर्वक असं आम्ही अभिनंदन करतो. आणि छोट्या मोठ्या कुस्त्या या ठिकाणी आखाड्यामध्ये लागल्या जाणार आहेत. जायगाव हे मल्ल्यांचं गाव आहे, परंपरेचं गाव आहे. या गावातून कितीतरी मल्ल या महाराष्ट्रामध्ये नाव नाव गाजवलेले आहेत. आणि अशा प्रकारे बरंचसं आमचं नियोजन आहे. काही आमची ती तरुण पिढी आहे पैलवान संघामधले, हे थोडंसं तेही त्या आपणाला थोडीशी माहिती देतील. बोल.
कुस्ती एकही कुस्ती आखाड्यामध्ये लावली जाणार नाही. सकाळी अकरा ते दोन ह्या वेळातच कुस्त्या लावल्या जाणार आहेत. परत न तुमच्या आखाड्यामध्ये एक पण कुस्ती लावण्याची नोंद सर्व पैलवानांनी घ्यायची आहे. आणि परत आखाड्यामध्ये हँडलवरच्या जे पैलवान आहेत त्यांनी टायमिंगवर उपस्थित राहायचे आहे.
महत्त्वाचं म्हणजे कुस्ती ही सोडली जाणार नाही, ही पैलवानांनी दक्षता घेतली पाहिजे.
आखाड्यात लावल्या जाणार नाही.
अ, कुस्ती ही नोंद आखाड्यात एकही कुस्ती लागणार नाही. कितीपासून आपल्या पुढे कुस्ती शंभर ते शंभर ते तीन हजारापर्यंत नोंद होणार कुस्तीची, ही पैलवानांनी खबरदारी घ्यावी.
शंभर शंभर पासून तीन हजार नोंदवल्या जात.
हँडवेलवर खट्टा आणि काटा कुस्त्या जोडलेल्या आहे, तर क- एक नंबर कुस्ती कोणाकोणाची होणार आहे?
अ, एक नंबरला कालीचरण सोलंकर विरुद्ध समीर शेख अशी कुस्ती होणार आहे. अ, दोन नंबरला प्रशांत शिंदे विरुद्ध अ, संग्राम पाटील सेनादल. अशा बऱ्याच कुस्त्या एक नंबर दोन नंबरच्या जोडीतल्या आपण घेतलेल्या आहेत.
आपल्या या मैदानाचं वेगळे पण काय सांगाल तुम्ही?
या मैदानाचं वेगळेपण म्हणजे परंपरेने हे मैदान चालत आलेलं आहे. या ठिकाणी आजपर्यंत जुन्या पिढीपासून ते आजच्या पिढीपर्यंत ह्या मैदानामध्ये नोरा कुस्ती केली जाणार नाही, कुणाचाही पाहुणाराळा समजला जाणार नाही. कारण हा दोन पायाचा खेळ आहे आणि अतिशय कष्टाने मल्ल या ठिकाणी येतात. या ठिकाणी कुठल्याही मल्लाचा आजपर्यंत अवमान झालेला नाही किंवा अवमान होऊन दिला जाणार नाही. या ठिकाणी काटाच कुस्त्या होणार आहेत. आणि त्या दृष्टीनं आमचा जो तालीम नवीन ही पिढी आज उभी राहिलेली आहे, या पिढीच्या माध्यमातून निश्चितपणे आखाडा एक सुंदर असा महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा आखाडा ह्या वर्षी शंभर टक्के होणार याची ग्वाही देतो.
मैदान किती वाजता चालू होणार, कितीला संपणार?
मैदान हे साधारणतः उन्हाचा तारख असल्यामुळं साधारण चार वाजता मैदान सुरू होईल आणि मल्ल्यानेही नाव पुकारल्यानंतर वेळेत येऊन या तालीम संघाला सहकार्य करायचे आहे. साधारणतः सात वाजेपर्यंत हे मैदान चालू राहील.
आता स- नोंद किती किती असणार आहे?
हा
नाही, किती वा किती वाजे ते किती वाजेपर्यंत?
बारा ते तीन या वेळेमध्ये एक शंभरपासून ते तीन हजारापर्यंतच्या कुस्त्या नोंदवल्या जाणार आहेत. आणि या ठिकाणी कोणत्याही मल्ल्यानं कुठेतरी एक आपली कला दाखवावी, ही दोन पायाचा खेळ आहे आणि या मातीचा एक महाराष्ट्रात नाव आहे. या लाल मातीची इनाम राखून त्यांनी निश्चितपणे काटा कुस्ती करावी आणि काटा कुस्तीच होणार आहे, कारण तरुण पिढीने ह्या हांडीवरच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत, त्या कुस्त्या नुरा होणार नाहीत आणि त्या शंभर टक्के होणार नाहीत आणि अन्य एखाद्या मल्ल्यावर अन्याय बी होणार नाही.
अ, जायगाव अ, बा जायगावमध्ये तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी कुस्ती मैदान आपल्याला चार वाजता आमचं सुरू होणार आहे. शंभर ते तीन हजारापर्यंत कुस्त्या तिथे नोंद होतील. भागातील पैलवानांना ही विनंती आहे की वेळेवर त्यांनी यायचं आहे, कारण आखाड्यामध्ये कुस्त्या लावल्या जाणार नाहीत. याची नोंद भागातील पैलवानांनी घेणे आणि कुस्त्या यामध्ये स्पॉन्सर असणार आहेत आणि नंतर गावातील शंभर ते तीन हजार कुस्त्या अगोदरच नोंदवल्या जाणार आहेत. त्यामुळे टायमिंगमध्ये आपला मैदान सुरू होणार आहे आणि यासाठी अ, समस्त ग्रामस्थ तसेच तसेच नवीन तालीम संघ जायगाव हे आमचं अ, त- कुस्त्याचा आखाडा घेण्यासाठी अगदी अतिशय अ, व्यवस्थितपणे पार पाडणार आहे आणि आम्हाला भागातील गा शेजारच्या गावातील पैलवानांनी अ, चांगलं मार्गदर्शन अ, यासाठी करावं आणि फड चांगला व्हावा ही आमच्या सर्वांची तालीम संघाच्या वतीने किंवा ग्रामस्थांच्या वतीने आमची विनंती आहे.
धन्यवाद. तर आपणाला जायगाव यात्रा कमिटीने अ, थोडक्यात बाईट दिली त्याबद्दल कुस्ती आज तर्फे त्यांचं आभार. धन्यवाद.